आपण प्रत्येक महिन्याला थोडीफार रक्कम साठवतोय, पण कधी विचार केलाय का, हे जे आपण करतोय ते खरंच बचत आहे का गुंतवणूक? दोन शब्द दिसायला सारखे वाटतात, पण त्यांचा अर्थ आणि उपयोग पूर्णपणे वेगळा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या आणि सोप्या भाषेत समजून घेणार आहोत बचत म्हणजे काय, गुंतवणूक म्हणजे काय आणि या दोघींमधील नेमका फरक कुठे आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या आर्थिक प्रवासातील पहिल्या टप्प्यापासून. बचत. बचत म्हणजे खर्चानंतर उरलेले पैसे बाजूला ठेवणे. म्हणजेच आपण पगार मिळाल्यावर घर खर्च, वीज बिल, EMI आणि इतर गरजेचे खर्च केल्यानंतर जो भाग उरवतो तो आपण भविष्यासाठी साठवतो, तीच आपली बचत. उदाहरणार्थ बँकेतील सेव्हिंग अकाउंट, फिक्स्ड डिपॉझिट म्हणजेच FD, त्यानंतर घरातील ठेवलेली रोकड, ही सर्व बचतीची उदाहरणं आहेत. बचतीचं मुख्य उद्दिष्ट असतं सुरक्षितता, सेफ्टी आणि लिक्विडिटी, म्हणजेच गरज पडल्यावर पैसे लगेच वापरता येणं. थोडक्यात सांगायचं तर बचत ही आर्थिक सुरक्षिततेची पहिली पायरी आहे. ती म्हणजे पैसे साठवणं, पण त्यांना वाढवणं नाही. आता पाहूया गुंतवणूक म्हणजे काय. इन्व्हेस्टमेंट म्हणजे आपले पैसे अशा ठिकाणी लावणे जिथे त्यावरून उत्पन्न म्हणजेच रिटर्न मिळू शकते. म्हणजे आपण फक्त पैसे साठवत नाही, तर ते पैसे आपल्यासाठी काम करतात. उदाहरणार्थ शेअर बाजार, म्युच्युअल फंड, सोनं किंवा प्रॉपर्टी. या ठिकाणी पैसे लावल्यावर त्यांची किंमत वेळेनुसार वाढण्याची शक्यता असते. चला एक छोटं उदाहरण पाहूया. राहुलने 10,000 रुपये बँकेत ठेवले. एका वर्षानंतर त्याला मिळाले 10,400 रुपये. पण स्नेहाने तीच रक्कम म्युच्युअल फंडमध्ये गुंतवली आणि तिचं मूल्य 11,000 झालं. दोघांनीही पैसे साठवले, पण राहुलने बचत केली आणि स्नेहाने गुंतवणूक केली. फरक इतकाच, बचत सुरक्षितता म्हणजे सेफ्टी असते, तर गुंतवणुकीत वाढीची शक्यता असते. आता एकदम सोप्या भाषेत पाहूया बचत आणि गुंतवणूक यातील मुख्य फरक. उद्दिष्टांचा विचार केला तर बचतीचं उद्दिष्ट आहे सुरक्षितता, तर गुंतवणुकीचं उद्दिष्ट आहे संपत्ती वाढवणे म्हणजेच वेल्थ क्रिएशन. कालावधीचा विचार केला तर बचत ही अल्पकालीन असते, काही महिन्यांसाठी, तर गुंतवणूक दीर्घकालीन असते, अनेक वर्षांनंतर परिणाम दिसतात. जोखीम म्हणजेच रिस्कचा विचार केला तर बचतीत जोखीम फार कमी असते, कारण पैसा सुरक्षित ठिकाणी ठेवला जातो. गुंतवणुकीत काही प्रमाणात जोखीम असते, कारण तिचं मूल्य बाजारावर अवलंबून असतं. परतावा म्हणजेच रिटर्नचा विचार केला तर बचतीवर मिळणारा परतावा मर्यादित असतो, जसे बँकेचे व्याज. गुंतवणुकीवर परतावा जास्त असू शकतो, पण हमी नसते. आणि या दोघांचे उदाहरण घेतले तर बचतीचं उदाहरण आहे सेव्हिंग अकाउंट, FD, RD, तर म्युच्युअल फंड, शेअर, गोल्ड आणि प्रॉपर्टी हे गुंतवणुकीचे उदाहरण आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सेव्हिंग्स म्हणजे आजसाठीची सुरक्षितता आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे उद्यासाठीची तयारी. आता एक प्रश्न, आपण बचत करावी की गुंतवणूक? उत्तर आहे दोघीही आवश्यक आहेत. बचत आपल्याला एमर्जन्सी परिस्थितीत मदत करते, तर गुंतवणूक आपल्याला भविष्यातील उद्दिष्टांसाठी म्हणजेच फ्युचर गोलसाठी मदत करते.
जशी शेतीसाठी बियाणं आणि पावसाळ्यासाठी छत्री दोघी लागतात, तशीच आर्थिक स्थिरतेसाठी बचत आणि गुंतवणूक दोघी आवश्यक आहेत. तर चला, आज आपण समजलो, बचत म्हणजे पैसे साठवणे तर गुंतवणूक म्हणजे पैसे वाढवणे. बचत आपल्याला सुरक्षितता देते आणि गुंतवणूक आपल्याला प्रगतीची दिशा देते. ही माहिती केवळ शैक्षणिक हेतूने सादर केली आहे. जर या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल तर कमेंटमध्ये लिहा #FinanceMarathi. आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.